गप्पा गोष्टी चालू आहे. बाई घरचं असं तसं. काका कुठलंच योगासन करत असेल ते करू बाबा. काकाचं योगासनचं नाव मलाच माहीत नाही. तुम्हाला माहिती असेल तर सांगा मला कुठलं योगासन आहे.
असं गेल ओरडा मला.
जाऊ दे बाबा, काका ओरडतील कुत्रे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या. आम्ही after long time morning walk करते ते व्हिडिओ शूट करते. जवळपास किती 1-1.5 वर्षाच्या नंतर.
नवीन नवीन आम्ही होतो.
आणि ते पण आज किती वाजलेत?
7:45.
हा,
7:45 वाजता आम्ही मॉर्निंग वॉकला चाललेला आहे.
किती आम्ही 6 वाजले. बाबूला घेऊन तो पण उठलाय बा. हाय का बाबू? हाय का? हाय. चलो दाखवते, चला आता बाबूला आणि ह्यांना. चलो.
काय वाटायली
आ नाही लाज नाही वाटायला, हात पकडायला लाज हे होते. मंडळी आम्ही आलो मॉर्निंग वॉकला. बाबू हाय कर, त्याची टोपी खाली करा.
तर मंडळी, मी आयुष्यात फर्स्ट टाइम सकाळी सकाळी फिरायला चाललो. जेव्हापासून जन्म झाला तेव्हापासून माझ्या मम्मी पप्पानं फर्स्ट टाइम मला बाहेर फिरायला काढलं.
म्हणून मला हसू पण नाही येत नाही आणि काहीच नाही.
मला कळतच नाही मला मी काय करू सकाळी कशी फ्रेश फील होतं. मंडळी, मला जरा सर्दी झाली.
किती दिवसाच्या बाद झालं. त्याचं कारण असं आहे की आम्ही सकाळी किती वाजता उठलो आज? आज किती वाजता उठलो आपण सकाळी?
5:30.
5:30ला उठलो. बाबू रडा. बाबू बुबू बघ, तुझा फ्रेंड आलाय बघ. ते कुठे बुबू? शोनू बुबू कुठे? बुबू कुठे मम्मा? कुठे ते कुठे सांग.
त्याला कुत्रे मांजरं लय आवडतात मंडळी.
ते बघ त्याच्याकडेच बघतोय आणि बुबू कल्ले कुठे मम्मा? हे आवाज पण देते असं करून. कुठे बोलू का? य य य, तू बोलो, ये रे ये, ये ना. तेव्हा गेला तिकडं, तो गेला ते तिकडं. बोला शोनू त्याला.
अरे माझ्या मम्मी आता मी फिरायला आलो ना, मला डिस्टर्ब करू नको प्लीज.
बुबूला आवाज देते. सूर्य वाव, खूपच सुंदर.
सकाळचा व्ह्यू दाखवतो मंडळी. आज बऱ्याच दिवसानंतर आज सकाळी सकाळी फिरायला आलो.
हा, इकडनं भारी येते. त्या साईडने सूर्य आलाय ना, तर तिकडनं नाही सांग नाही, इकडनं खूप सुंदर येते.
पाठीमागच्या
या साईडला आमच्या इथे नवीन ब्रिज झालेला आहे, तो बनायला आहे म्हणून बंद आहे त्याचं काम. तेव्हा सगळे येतात.
इकडं त्याचं काम चालू आहे लंडन ब्रिज सारखं.
काम चालू आहे.
नाही नाही, खरं लंडन.
म्हणजे हा माहिती मला, अर्ध आहे पहिले झालेला चालू केलेला, परत बंद केलाय, ते बंद केलंय. खूप छान आहे. आली त्याच्या पलीकडे जाऊ नाही देत. तेव्हा काम चालू आहे.
मग ते काम झालं का आपण रोज यायचा?
हां.
फक्त आठवड्यातून एक दिवस रोज?
आठवड्यातून नाही, 6 महिन्यातून एकदा आणि रोज यायचं.
मग महिन्यातून? हा, आमचं रोज तेच असतं.
आमचं रोज मॉर्निंग वॉक असतं. फक्त काल आमची रोज जे होते ते 6 महिन्यातून एकदा होते. आम्ही नवीन नवीन प्रेग्नेंट होतो तेव्हा आलो होतो फक्त मॉर्निंग वॉकला. त्याच्या
किती वेळ यार, तेव्हा रोज यायचे ना बाबा, किती खोटं बोलताय. जेव्हा पण जेव्हा जेव्हा उठायचे ना तेव्हा मी रोज यायचे, लवकर उठले तर.
घरभर आयुष्यपत रोज यायचे म्हणून.
ते बाबा एवढा छोटा पोरगा सायकल खेळते, ते बी सकाळ सकाळ. बबलू, ए बाबू, दुसरा डॉगी आला बाबू, बघ ब्लॅक वाला आलाय. आता बघा डॉगीला बघून एक्सप्रेशन त्याचं.
कुत्रे बघून बघा किती एक्साइटेड झाले.
आमच्या बाळाला काय थंडी गिंडी काय वाजत नाही, काय नाही. असं पांघरलेलं तरी स्वेटर घातलं का रडतं, मग टोपी तरी घातली कमीत कमी, थंडी नको कानाला.
मोठ्याले कपडे घातले, स्वेटर घातले की रडतंय, काढायला होतं.
आणि दुसऱ्या टोप्या काढून टाकतो म्हणून हीच घालायला लागते.
हेल्मेट आणलंय पडू नये म्हणून घालायला, हेल्मेट घातले की एवढं तनतन करतं ना काहीतरी.
काढायला लागतं, रडतो विनाकारण, वेस्ट ऑफ मनी.
फोटो घे का किती फोटो घे. ते आज आम्हाला आमच्या बाळाने उठवलं बरं का, कारण हा 5:30ला उठला तो.
5:30लाच उठलो आम्ही. त्याचं काहीतरी दुखत होतं, रडत होता.
आणि
मला वाटलं का पोटच दुखतंय असं वाटत होतं.
हा फोटो वगैरे नाही, त्याची झोपच, त्याला काहीतरी हे झालं नाही का, मला वाटतं लघवी केल्यामुळे वल्ल वल्ल लागत होतं म्हणून ते आरडाओरड करत होतं.
नाही, तेवढं नव्हतं ओलं, काहीच नव्हतं ओलं, तरी तो रडतच होता.
मग जाऊ द्या, मग एक गोष्ट चांगली झाली, आज तो उठला म्हणून मला डबा वगैरे.
नाही तो उठ, अरे बापरे किती खोटारडा पण रे.
तो उठला
नाही असं बोलता यार, सगळ्यांना वाटतं की खरंच डबा नाही देत का? खोटं कशाला बोलता, खरं खरं बोलत जा ना. देत नाही का मी?
तर
देते ना, फक्त 6ला जायचं असेल, 5:30ला जायचं असेल तर नाही देत, एवढं सकाळी नाही देऊ शकत.
आज <clears throat> 7:30ला जायचं होतं ऑपरेशनला, पण ते पेशंट दुबईवरून येणार होतं आणि पेशंट आलाच नाही, त्यामुळे ते ऑपरेशन कॅन्सल झालं.
मग डब्बा वगैरे झाला
आणि माझं आज एवढं बॅड लक होतं की माझी गाडीच पंक्चर झाली.
म्हणून आम्ही आलो इकडं. गाडी पंक्चर झाली.
मग म्हटलं चला आता गाडी पण पंक्चर झाली, तर 10 10:30 वाजेपर्यंत काय पंक्चर दुकान ओपन होणार नाही, तर मग पंक्चर काढूनच 12:30 वाजता ऑपरेशनला जावं म्हटलं, ठीक आहे.
तो
तर तोपर्यंत म्हटलं काय करायचं काय नाही म्हणून फिरायला आलो बाहेर. बघा दोन आज्या कसे फिरायचं
झोपायचं वय झोपायचं तर ते नाही, उठून येतं.
आता हातून झोपायचं ते नाही, उठून मॉर्निंग वॉकला फिरायला येतात. सगळ्यात जास्त सॅटिस्फाईड कुठं होत असेल म्हणून हातून होतो झोपतो बिचार आधी ते येतात.
मला तर झोपायला म्हणजे मला हा ना, सकाळ आणि थंडीमध्ये झोपायला खूप म्हणजे चांगलं वाटतं, ते पण सकाळची झोप हा का ना.
झोपाचा आनंद घ्यायचा तर ते नाही, उठले की येतात सकाळी सकाळी. हां पण बरं आहे, सकाळी सकाळी कुत्रे मांजरं फिंजरं सगळे दिसतात.
पण उठल्यावर पण चांगलंच असतं, उठायला पाहिजे रोज.
हे बघा मंडळी, इथूनच झूम करून दाखवतो. हे बघा कुत्रे जरा आगाऊपणे करतायत. हे बघा कुत्रे भांडणं करतात. हे बघा महिला मंडळ गप्पा गोष्टी चालू आहे, बाई घरचं असं तसं. काका कुठलंच योगासन करत असेल ते करू बाबा. काकाचं योगासनचं नाव मलाच माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल तर सांगा मला कुठलं योगासन आहे.
असू दे, घेईन ओरडा
जाऊ दे बाबा, काका ओरडतील. कुत्रे बित्रे बघा कसे खेळतात. पूल पण छान आहे.
पूल खूप छान आहे. पूल खूप छान आहे.
हा.
त्या साईडला बांधतोय, त्या साईडला.
तर
आम्ही रावेतला पण एक लंडन ब्रिज आहे, तिकडे जाणार आहे नेक्स्ट लोकेशन, नाही तर आपुघर.
आपुघरला जाऊ. आपुघर मी पण नाही बघेल.
हा, आपुघरला पण जाम भारी आहे. मी त्या दिवशी तुम्हाला बोलणार होते, एक रील्स बघितलेली ना, रील्स नाही बघितलेली, कोणाच तरी स्टोरी बघितलेली आमच्या तिकडचं, तर दाखवत होते, तुम्ही काही इग्नोरच केलं मला, बघितलंच नाही. कारण तुम्हाला माहिती आहे, रील्स जर बघितली की ही म्हणते चला की जाऊ फिरायला, चला का जाऊ. मी स्वामीनारायण मंदिरपासून काय ठरवलेलं सांगू का, की जेव्हा आम्ही निघालो ना तेव्हा हे एवढे कटकट कटकट करतात की आवर 10पर्यंत झालं तर ठीक आहे, नाही तर कॅन्सल करून असं तसं. म्हणून मी यांना म्हटलंच नाही की कुठं फिरायला जाऊ. ते स्वतःहून बोलले की आपण जाऊ फिरायला आपुघरला पुढच्या नेक्स्ट संडेला, नेक्स्ट संडेला ना,
ए बाबू. पिलू. हा, ए पिलू.
नक्की ना?
जाऊ नक्की. ए पिलू.
आणि बर्ड व्हॅलीला पण जायचंय, फिनिक्स मॉल.
नाही यार, मी नेक्स्ट संडेला म्हणजे मी जाणार आहे.
नाही, त्याच्या संडेला नेक्स्ट.
6 डिसेंबरला जाणार आहे मी मुंबईला.
ओ यार, नका ना, लय गर्दी असते.
नाही, काय असू दे, मला काय नको सांगू.
मग आपण जाऊ ना दोघं जण नंतर, डिसेंबर महिना संपला थंडीमध्ये
तुझं काय नको सांगू. मग मी जाणार आहे, गोपाल आणि मी जाणार आहे. तू नको काय सांगू.
जाऊ की नेक्स्ट.
नाही, मी जाणार आहे. तू ये का नको येऊ मला माहीत नाही.
मी बी येईन.
तुला नेणारच नाही मी, बाळा असल्यामुळं.
मी कधी गेले का यार, मी असून तुमच्यामुळे गेले, मी पण कधीच गेले नाही.
ए अरे हस की बे. हस हस मा हस हस हस. लोक बघायलेत मा, लय लोक बघतात, हस.
नका हसू वाटलं मला, त्यांच्याकडे जायचंय.
म्हणजे हे माझ्या अंगावर जास्त होतं असं वाटायला बरं का. पण चला.
काय नाही, तुमच्या अंगावर गाडीवर फिरवता म्हणून.
चला.
इथं ट्रॅफिकचं कशाला असेल,
इकडनं आडवा जाते ना रोड, एखादं बसकून कुणी इकडनं जोरात आलं, तिकडनं जोरात आलं तर टक्कर होईल ना, म्हणून लावलेलं.
पण आता बंदच आहे ना, मग काय मतलब नाही ना. ते बघा सूर्य त्याच्या मागे लपलाय,
आता व्यायाम वगैरे करायचं, आता व्यायाम करायचं काही हे नाही राहिलं मंडळी, नाही का. आंघोळ वगैरे झाली, परत आता एक्सरसाइज नाही. म्हटलं थोडंसं फिरून येऊ थोडं तेवढं.
पण डोळ्यावरनं वाटतंय. तुम्ही पण जास्त झोपले आज, उठल्याच नाही म्हणजे लवकर. तुम्ही रात्री लेट झोपलेले, आम्ही तरी लवकर झोपलेलो 11ला.
अरे किती, मी 2ला झोपलो.
हा, मोबाईल बघत मी तर 11ला झोपलेली.
नाही, मी मोबाईल नाही, मी ते एक हे लावलं होतं, the secret movies आहे ना, तेच ऐकत होतो मंडळी.
काय
बरं वाटलं. मग 2 वाजता झोपलो आणि 5:30ला उठलो, त्यामुळे डोळे जरासे लाल झाले.
बाबा पण झोपला तर मला वाटतं घरी गेल्यावर. एकदम सायलेंट वातावरण आहे. 8 वाजलेत. गावाकडे कसं मस्त असतं 8 वाजता, इथं काहीच नाही. 8 वाजलेत ना.
बघ, त्या बाबळीच्या झाडामागे चंद्र आहे आपला, सूर्य, सूर्य, सॉरी.
सूर्य आहे, चंद्र कुठे, धुका धुका पण आहे. हे बा चिमण्या कुठे आहेत?
आमच्या गावाकडे लोक किती असतं तर
हा ना, 8 वाजता सगळे उठतात, सगळं होतं, आणि इथं काय 8ला काहीच नाही. गाव शेवटी गावच असतं ना, आणि तिकडेच नॅचरल वाईब भेटते. मला पण जाऊ वाटतं आता ना, गहू आल्यावर जाऊ वाटतं ते फोटो बिटो काढायला.
100 काढायला लोक मम्मी मला जाणार आहे मी एप्रिल, आपण तिघे जाऊ.
आपण जाऊ का एप्रिलला? एप्रिल महिन्यात जाऊया आपण, 8-15 दिवस.
8 दिवस जाऊ, 8 दिवस.
हा नक्की ना?
100% 8 दिवस जाऊ, 8 दिवस जाऊ,
आपली ॲनिव्हर्सरी झाल्यावर, ॲनिव्हर्सरी
हा, ॲनिव्हर्सरी झाल्यावर नाही.
त्याच्या अगोदर.
हां, गावाकडे जायचं 14 तारखेला.
ठीक आहे. बापरे, ठीक आहे जाऊ. यांचं काही ग्रुप आहे वाटतं सगळ्यांचा
15 तारखेला पोहोचू. 15 तारखेला पोहोचलो ना, घरचं वगैरे आवरून घेऊ. नंतर 16 तारखेची जयंती करू.
बाबूच्या.
16
बघू अजून 3-4 महिने बाकी आहेत, 4.
जयंती करू, मग एक दोन दिवस इकडे तिकडे शेतात जाऊ. पण काय नसतं की उन्हाळ्यात फिरायसारखं शेतात.
हा, या टायमाला मस्त असतं. या टायमाला थंड थंड असं गहू ते असतात तेव्हा.
हा ना. हा, चल बरं जाऊ फेब्रुवारीमध्ये.
आताच मज्जा असते. खरं बाबूचा बड्डे झाल्यावर.
फेब्रुवारीमध्ये जाऊ, खरं सांगतो.
खरंच का? चला मग.
तर तुरीच्या शेंगा वगैरे खायला.
आता तूर असते का? सॉरी, आम्ही चुकून असंच केलेलं, वरच दाखवत होती ते, शूटिंग नव्हती काढली बरोबर.
आता तुला काय कळतंय का मम्मी, तुला काय कळतंय का मम्मी, तुला काय कळतंय का मम्मी, तुला काय कळतंय का मम्मी? <laughs>
खेमड्या नाकाचा बाबू
काय करायला रे, तोंडात बोट घालतोस.
झोप आली त्याला आता.
आता झोप आली का तुला? याला झोपू द्यायचं नाही प्रीती, याला झोपू द्यायचं नाही रात्री.
नाही आता का
आता झोपू दे, पण रात्री आहे ना 6 वाजल्यानंतर याला एक मिनिट झोपू द्यायचं नाही, लक्षात ठेवा.
झोपल म्हणा, मी जावा तुम्हाला वाकडा राहतो. हाय कर, हाय गाईज, हाय कर शोनू, हाय गाईज, बघा बघा बघा, हाय गाईज. हा
9 महिन्याचा आहे बरं का फक्त.
हाय गाईज बोल, डान्स कर पिलू, डान्स कर, डिंगी चिकी डिंगी चिकी डान्स कर.
बाळाच्या तडतडपणामुळे वजनच वाढेना.
हा डान्स करते, डान्स कर, डान्स कर.
9च महिन्याचा पण लई आगाऊपणे करतं, त्यामुळे याचं वजन वाढेना. इकडं फिर तिकडं फिर, उड्या मारते कर.
नाही ते प्रॉपरली खात नाही त्याला, म्हणजे तो दूध पितच नाही जास्त, थोडंसंच पिते.
खाण्यापिण्यावर लक्ष कमी आणि एक खेळकुदीवर लक्ष जास्त करतंय.
हम्म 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 डान्स कर, डान्स कर, ढंगी चिकी ढंगी चिकी ढंगी चिकी कर, डान्स कर ना, कर ना डान्स कर ना मम्मा. हाय कर बरं, हाय गाईज पिलू, ए बाबू
कायच ग मम्मी, नुसतं हाय हाय करायला होतीस म्हणा.
केलं की मग अशी हाय.
तर चला मंडळी.
आणि तो जर कॅमेरा चालू नसताना तर असं विठ्ठल विठ्ठल करतो, जय बाप्पा करतो, आणि कर म्हटलं की करतच नाही.
हा लय शहाणे कॅमेऱ्याचा. हा
मुद्दामून तोंडाचे एक्सप्रेशन बघा ना कसे झाले.
घाण.
<laughs> एवढं घाण तोंड, एवढं घाण तोंड करायला काय झालं तुझं?
ए मम्मी, मग असं उगलं पगलं नको दाखवू ग म्हणा मला.
हं? डोळे बघा ना कसलं होत.
झोप यायली, मलाही झोप यायली, यालाही झोप यायली. चल बंद करा, जाऊ दे. चला चला मंडळी, जातो आता. Bye bye.
ए बाय करते, बाय करते, बाय बाय.
कर बंद.